जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज बावीस जानेवारी अ, प्रभू श्रीरामांची मू- प्राण मूर्ती प्राण प्रतिष्ठापना आज अयोध्येमध्ये होत आहे. त्याच धर्तीवर लातूरमध्ये चालक मालक संघटनेच्या वतीने या ठिकाणी अ, एक काही कार्यक्रम घेण्यात आले आहेत. तर नेमकं काय कार्यक्रम घेण्यात आले आपण त्यांना विचारूया. तर आपल्यासोबत आहेत संजय रेड्डी साहेब आहेत, तर आपण त्यांना विचारूया. सर, काय नेमका आज उपक्रम आपण घेतला?
अयोध्येमध्ये जे प्रभू श्री रामचंद्राची प्राण प्रतिष्ठा प्रतिष्ठापना जी झाली, त्या प- अनुषंगाने आम्ही लातूरमधील सर्व ड्रायव्हर बंधू, चालक मालक, दयानंद गेट लातूर यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने, सगळ्याच्या का आपल्या सहकार्याने असा कार्यक्रम घेण्याचं ठरविले की बाबा, आपण इथे श्रीरामाचे पण पूजा करून त्यांना महाप्रसादाचं प- असं वाटप करू सर्व जनतेमध्ये आणि ड्रायव्हर बंधूंना, सगळं फॅमिलींना आम्ही घरपोच प्रसादाचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि नंतर या प्रसंगी आम्हाला सर्व ड्रायव्हर, चालक आणि मालक यांचं सहकार्य तर मोलाचं लाभलेलंच आहे. तरी पण या प्रसंगी जर सर्वांचं नाव घ्यायचं म्हणलं तर मी प्रत्येकाचं नाव असं घेऊ शकत नाही, परंतु तरी पण माननीय या वार्डातील माननीय श्री विष्णुपंतजी साठे आणि शिवसेनेचे आपले इथले लातूरचे शहर आमच्या जवळचे नाते सह सहकारी श्री रमेशजी माळी आणि आमचे चालकमधील सर्व पदाधिकारी, पुन्हा आमच्या संघटनेतील सर्व पदाधिकारी यांनी सहकार्य मोलाचं केलेलं आहे. आणि या कामी आम्ही असं प्र मनातून असं उत्सव निर्माण केलेला आहे की जेणेकरून आम्ही श्री प्रभू रामचंद्राला असं एकदम विलीन झालो, असं एकदम अ, सगळ्यांच्या सहकार्याने महाप्रसादाचं लाडू वाटप हे पण आम्ही स्वतः केलेलं आहे. आणि त्या कामासाठी आम्हाला सर्व आमचे चालक मालक यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आर्थिक असो ना असं मानसिक असो नाही, हे सर्वांचं सहकार्य भरपूर प्रमाणात लाभलेलं आहे. दोन हजार साधारणतः पाच हजार लाडूचं वाटप आम्ही या प्रसंगी केलेलं आहे.
मी बालाजी भालेराव, चालक मालक संघटना सदस्य, दयानंद गेट पॉईंट लातूर. आज आम्ही जी उत्साह साजरा केलेला आहे, प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचं स्थापन झालेलं आहे अयोध्येमध्ये, त्याच्या आनंदामध्ये सर्व चालक मालक संघटनेतर्फे आमच्या लाडू वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. सर्व आज उत्साह आनंदात साजरा करत आहोत आम्ही. दिवाळीपेक्षाही आम्हाला आज भरपूर आनंद होत आहे. सर्वजण आमचे मित्रपरिवार ह्याच्यामध्ये सा- सहभागी आहेत.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.